असेच लिलावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा रुपये करावीसशे रुपये पंचवीस रुपये एकावन्न सत्तावीसशे सत्तावीसशे तीन हजार एकान एकतीसशेशे ते चौतीसशे एकान छत्तीसशे सदोतीशे अडोतीस चार हजार चार हजार एक्कावन एकशे बेचाळीसशेश त्रेचाळीसशेचाळीसशे पंचेचाळीस पंचेचाळीसशे एकावन्न रुपये दोन हजार रुपये एकवीसशे बावीसशे बावीसशे पन्नास तेवीसशे एकावन्न चोवीसशे एक्कावन्न सत्तावीसशे तीन हजार रुपये तीन हजार रुपये एसीएफ पंधराशे रुपये एकावन्न सोळाशे एकावन्न सतराशे एकोणीसशे दोन हजार रुपये एकाशे एका बावीसशे बावीसशे एकावन्न तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये एक हजार रुपये एकावन्न अकराशे एक्कावन्न बाराशे अठरा पन्नास तेराशे एकसष्ट्याऐंशी चौदाशे एकावन एकसष्ट पंधराशे पन्नासत्तर पंचाहत्तर सोळाशे सोळा एकावन्न एकसष्टशे सतराशे रुपये सतराशे रुपये अमोल

बाराशे रुपये एस एफ एकाशे हजार रुपये एकावन्न एकाशी अकराशे बाराशे पन्नास तेराशे तेराशे रुपये तेराशे तेराशे दहा तेराशे तेराशे पन्नास रुपये एस के पाचशे रुपये दोनशे तीनशे चारशे पाचशे रुपये सहाशे एकावन्न एका सहाशे चाळीस सातशे सातशे रुपये सातशे रुपये एस के एकावन्न सत्तावीसशे एकोणशे एकोणतीसशे हजार रुपये एकावन्न एकतीसशे बत्तीसशे एकावन्न तेतीसशे चौतीसशे छत्तीसशे एक्वन्न सदोतीसशे अडोतीसशे एकोणचाळीसशे चार हजार रुपये पन्नास एकेचाळीसशे बेचाळीसशे एक्कावन्नशेचाळीसशेचा पुरे चव्वेचाळीसशे रुपये चव्वेचाळीसशे रुपये दोन हजार रुपये एकवीसेवीसशेशे एकावन्न तेवीसशे एकावन्न चोवीसशे एकावन्न पंचवीसशे पंचवीसशे पन्नास सव्वीसशे सव्वीसशे एकावन्न एकोणीशे अठ्याऐंशी बोले सत्तावीसशे सत्तावीसशे पन्नास अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे एकावन्नशे एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये चला माने बोला पंधराशे सोळाशे अठराशे अठराशे एकोण एकवीसशे एकोण बावीसशे बावीसशे एकावन्नशे तेवीसशे रुपये तेवीसशे दहावीसशे चाळीस तेवीसशे चोवीसशे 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 रुपये एफ रुपये अठरा एकान रुपये एकशे रुपये अकराशे अकरा एकावन्न बाराशे पन्नास पंचाहत्तर तेराशे तेरा दहाशे चाळीस चौदाशे चौदा एकाहत्तर एक्क्याऐंशी पंचाहत्तर सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे दहा रुपये सोळाशे पन्नास रुपये रुपये गोटी गोटी सहाशे सातशे रुपये आठशे एक हजार एक हजार दहाशे चाळीस एक हजार पन्नास पंच्याहत्तर अकराशे एक्कशे रुपये अकराशे एक्कावन्न रुपये नऊशे एक हजार रुपये एक हजार एक्कावन एकाशी अकराशे अकराशे अकरा एकावन्न एकशे एकसष्टशे बाराशे बारा पन्नास साठसत्तरशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे तेराशे रुपये एस के पाचशे एकान चारशे पाचशे एकावन्न एकशे एकाहत्तर एकाशी सहाशे सहा दहा एकशे चाळीस पन्नास सत्तर सातशे सातशे दहा एकशे चाळीस पन्नास आठशे रुपये आठशे एकावन्न तेवीसशे एकावन्न चोवीसशे एकोण पंचवीसशे पंचवीसशे चौतीसशेशे सत्तावीसशे तीन हजार रुपये एकतीसशे एकासशेशेशेशेशे रुपये रुपये पस्तीसशे छत्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये दोन हजार रुपये એકાવન ચોવીસ એકાવન પંચવીસ એકાવન એકાવન અઠાવી રૂપિયા અઠાવીસ રૂપિયા પંદરશે એકાવન દાદ सोळाशे सतराशे रुपये अठराशे एकोणीसशे दोन हजार एक्कावन्नशे एकवीसशे एकवीसशे एक्कावन्न बावीसशे रुपये बावीसशे रुपये का एक हजार अकराशे बाराशे एकावन्न तेराशे एक्कावन्न एकावन्न चौदाशे एक्कावन्न पंधराशे पाचरा एक्कावन्न सोळाशे सोळाशे सोळा दहा वीसशे चाळीसहत्तर सतराशे रुपये सतराशे रुपये नऊशे रुपये एक हजार एक हजार एक्क्याऐंशी अकराशे अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये हे मार्केट सातशे आठशे रुपये एकावन्न एका हजार एक्क्याऐंशी अकराशे अकरा पन्नास बाराशे सत्तर एकावन्नशे तेराशे तेराशे रुपये तेराशे रुपये एस के पाचशे एक्कावन्न पाचशे एकावन्न एका एक्क्याऐंशी सहाशे दहा दहा एकावन्न चाळीस सद सातशे पाचशे दहाशे चाळीस पन्नास आठशे रुपये आठशे रुपये एस के